दरकाळी फोडणारे वाघ हल्ला करत नसतात असं वक्तव्य करत खोतकरांनी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर टीका केली आहे पाहूया ते काय म्हणाले ते हा असं असेल तर मग ते निश्चितपणे या बाबीवर चिंतन केलं पाहिजे काय असतं लहान लहान बाबीवर थोडस फितीमध्ये आपण ज्याला फीत म्हणतो ना त्याच्यामुळे ते काही तांत्रिक बाबीवर काही गोष्टी अडकतात वारसाचे काही भांडणं असतात वारस सांगतं की हे द्यायचं नाही आमच्याशिवाय द्यायचं नाही काहीच्या दोन परिवार असतात मुलं असतात आत्या असते बहीण असते त्यामुळं काही तांत्रिक बाबीमध्ये मा मागं मी चौकशी केली होती तर काही तांत्रिक बाबीमध्ये अडकलेले आहेत आणि काही मेडिकल सर्टिफिकेट हे ते बाकी या सर्व गोष्टीवर पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे वगैरे त्या तांत्रिक बाबी पूर्ण केल्यानंतर जे पात्र असतील त्या पात्र लोकांना निश्चितपणे मिळेल पण तरी आपण आत्ता जी बाब कानावर टाकता टाकतात तर निश्चितपणे या संदर्भामध्ये मी तातडीने पुन्हा एकदा दखल घेतो आणि मी प्रशासनातील सर्व उच्च पदस्थ अधिकाऱ्यांशी बोलतो याविषयी शिवतर्व आज मोर्चे नेत्यांची बैठक बनवण्यात आलेली आहे महापालिका इलेक्शनच्या अनुषंगाने सुरू अर्थात शुभेच्छा आमच्या त्यांना कोणालाही आपापला पक्ष वाढवण्याच्या संदर्भातला पूर्णपणे अधिकार लोकशाहीने दिलेला आहे ते जर खरंच कामाला लागत असेल तर आनंद आहे मला त्यांनी लागावं कामाला आणि आपलं सिद्ध करून भूकंप होईल असा दाखवा केला के <laughs> फुस तो काय भूकंप तो फुस भूकंप येतो मी त्याच्यावर बोलणार आहे सविस्तरपणे पत्रकार परिषद म्हणून मी पण परंतु असे दरकाळे फोडणारे वाघ असे हमला करत नसतात तो फुस वाघ तो काय विशेष नाही त्याचा